भेटलंय ते एक्सपिरियन्स आपल्या सोलापूर आणि सोलापूरच्या आजूबाजूच्या लोकांना व्हावं यासाठी हे हॉस्पिटल उभं केलं आहे. तर आपल्याला तर मी पॅम्पलेट्स दिलेलेच आहेत, ज्याच्यामध्ये सगळं काय लोकेशन जे आहे ते रेल्वे स्टेशन जवळच आहे. सर्वांना बेसिकली रेल्वेने येणारे असो किंवा बाहेरून बस स्टँडने येणारे असो, रेल्वे स्टेशन जवळ गुडलक जनरल स्टोअर्सच्या बाजूला हे आपलं हॉस्पिटल आहे. तर त्याचबरोबर तिकडं पॅथॉलॉजी लॅब पण सुरू करण्याचा विचार आहे आणि तो सुरू होणारच थोड्या दिवसात. सध्या तरी डोळ्याचे सगळे उपचार सध्या सुरू केलेलेच आहेत, पण ह्याचं उद्घाटन एक प्रॉपर उद्घाटन त्यावेळेस तेवीस तारखेला शुक्रवारी संध्याकाळी सहा नंतर ठेवण्यात आलेलं आहे. हे तर मी आपल्यांना सांगतोच आहे, पण ह्याच माध्यमातून मला एक पत्रकार लोकांना पण हे सांगायचं आहे की जसं तीन मे हे पत्रकार दिन असतं, तर सर्व पत्रकारांना एक मोफत शिबिर दरवर्षी तीन महिन्या तीन मेला व्हावं हे माझी इच्छा आहे. आणि तुम अध्यक्ष आणि हे आम्ही बसून बोलूच, पण उद्या पण एक शिबिर ठेवण्यात आलेलं आहे, जेणेकरून जे पण पत्रकार आज आलेले आहेत किंवा त्यांचे इथे येणारे जे पत्रकार आहेत ते दुपारी दोन ते चार वाजता एकदा येऊन हॉस्पिटल पण बघण्यात येईल आणि ज्यांना चष्म्याचा किंवा दुसरा काही दोष आहे ते पण दाखवण्यात येईल. हे पण सध्या उद्याच्या कार्यक्रमात आपण ठेवलेलं आहे.
कोणाच्या हस्ते होणार आहे?
कोणाच्या उद्घाटन प्रणितीताई शिंदे असणार आहेत, माननीय विजयकुमार देशमुख असतील, देवेंद्र कोठे असतील, चेतन नरोटे, मनोज सेजवळ आणि अमर पाटील असतील.
कोणाच्या हस्ते उद्घाटन होणार?
ठीक.